नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, सध्या आपला आमरस स्पेशल एपिसोड चालू आहेत आणि पुण्यामध्ये कोठे कोठे आमरस चांगला मिळतो हे आपण बघत आहोत आणि आपण पुन्हा एकदा आलेलो आहे घोले रोडच्या हाॅटेल नैवेद्यमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आमरस तर आहेच आहे, त्याचप्रमाणे हे ट्रेडिशनल फूड देतात आणि थाळीमध्ये खूप काही पदार्थ त्यांच्याकडे असतात. ते पदार्थ काय काय आहेत चला बघूयात. मित्रांनो, हे आहे हाॅटेलनैवेद्य, ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत आता आजची यांची स्पेशल थाळी बघायला. चला तर मित्रांनो, जाऊयात हाॅटेल नैवेद्यमध्ये त्यांची आमरस थाळी. सुरुवातीलाच या ठिकाणी काउंटर आहे आणि या ठिकाणी अगोदर आपण जेवढे आहात तेवढे बिल या ठिकाणी कुपन घ्यावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला जसं मगाशी सांगितलं मी की आपल्याला आमरस ट्राय करायचा आणि या ठिकाणी ट्रेडिशनल फूड असतं, परंतु काय काय पदार्थ आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत या हॉटेलचे ओनर भक्तबंधू पाडी यांच्याकडे. सर, आपलं हाॅटेलनैवेद्य आता सीझन चालू आहे आमरसचा, याबरोबर तुम्ही काय काय सर्व करता?
नमस्कार पुणेकर, लिमिटेड प्राइस में अनलिमिटेड का मज़ा लेना चाहते हो, वो भी सीजनल आमरस के साथ में पूरन पोली, कटाची आमटी, एक बार नैवेद्य जरूर पधारिए। हमारे यहाँ पे फोर कोर्स मेनू सर्व होता है, जैसे कि welcome drink, chaat, फरसान, चार टाइप की भाजियाँ, दो टाइप की दाल, दो टाइप की कढ़ी, फुलके, पूरी, पराठा, खिचड़ी, पुलाव, बिरयानी, अचार, पापड़, चटनी, इस तरह से चार कोर्स होता है। और सबसे यह है कि हम सीजनल फूड देते हैं, सीजनल फूड, ट्रेडिशनल फूड भी देते हैं। ट्रेडिशनल में जैसा पूरन पोली के साथ क्या पसंद करेंगे, कटाची आमटी या आमरस, वो भी हमारे वो प्राइस में इंक्लूडिंग है। आइए लुत्फ़ उठाते हैं।
हमारे यहाँ का एड्रेस क्या है?
हमारे यहाँ का एड्रेस बाल गंधर्व चौक, घोले रोड, पुणे।
गोले रोड, पुणे. और आज ये सीज़न की थाली जो है इसका प्राइस क्या है?
आज Saturday Sunday public holiday four sixty है, नॉर्मल डे में फोर ट्वेंटी फाइव है।
मेनू सेम रहता है, रोज बदलते रहता है?
हाँ, हर दिन मेनू बदलते रहता है, इंक्लूडिंग अब जी एस टी रहता है।
आम्ही सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटीचा सगळा फायनान्सचा स्टाफ आहे. आज आमचं टीम बिल्डिंग आहे, त्यामुळे आम्ही सगळे फायनान्स डिपार्टमेंट इथे आलेलो आहोत. आणि जेवणाची क्वालिटी उत्तम आहे, आमरस पण फार सुंदर आहे. सांगा.
खूप सुंदर आहे.
अशी.
माझं नाव मिसेस निशा फडके आहे. आज माझ्या सुनेचं हे होतं, बारसं होतं त्या बा बाळाचं, त्याच्यामुळे आम्ही सर्वजण इथे जेवायला आलो. ही माझी चौथी पाचवी विजिट आहे आत्ता महिनाभरामध्ये आणि इथलचं जेवण अप्रतिम असतं. भाऊ आहे, हे केव्हा केव्हा येणार आहे?
हां, दोन तीन दिवस लागतील सगळ्यांना.
अच्छा, नाही नाही.
हॅलो एव्हरीवन, माझे नाव राजकुमार राऊत आणि आम्ही इथे गेट टुगेदरसाठी जमलो आहेत आणि जेवण एकदम मस्त आहे. ते पाच मिनिटाचा ब्लॉग झाला असता. <laughs>
मित्रांनो, या नैवेद्य डायनिंग हॉलमधल्या यांची आमरस थाळी घेण्यासाठी आता आपण इथं आलेलो आहोत आणि आपली थाळी या ठिकाणी सजलेली आहे. या ठिकाणी गरमागरम पाण्याने जेवणापूर्वी हात धुतलेले आहेत. या ठिकाणी आहे welcome drink आणि ताक. हे आहे रायता, हिरवी चटणी, इमली चटणी, खमंग ढोकळा, बटाटेवडा, दहीवडा, पनीर मेथी मटर, आलू आलू रस्सा, मटकी रस्सा, मिक्स व्हेज, पापड, पुरी. हे आहे डाळ, कढी आणि हे आहे आमटी. आमरस त्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. इथला प्रसिद्ध असा आमरस, जिलेबी, रोटी, पुरणपोळी और उसके ऊपर घी, व्हेज बिर्याणी, वरण भात. मित्रांनो, नैवेद्याच्या आमरस थाळीसाठी आपण या ठिकाणी आलो होतो आणि आमरस स्पेशल आपले एपिसोड चालू आहे, त्यामुळे सुरुवात सुद्धा जी आहे ही आमरसपासून करूयात. आमरस अनलिमिटेड आहे थाळीमध्ये, त्यामुळं वाटीने सुरुवात करूयात. हा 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 आमरस आणि पुरणपोळी, आमरस बरोबर पुरणपोळी सुद्धा आहे. पहिली वाटी संपली आपल्या आमरसची, दुसरी मागूया.
एक नंबर दो पहले राइस और बाईस नंबर दो.
दही ढोकळा जो आपण चटणीसहित घेऊयात. बटाटा वडा, त्याच्याबरोबर आपण हिरवी चटणी घेऊयात.
हम्म. रोटी, त्याबरोबर ही पनीरची भाजी. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या नैवेद्य हॉटेलचा एपिसोड जो आहे तो आपण या ठिकाणी संपवत आहोत. पुन्हा भेटूयात नवीन एका हॉटेलवर नवीन एखादी थाळी बघण्यासाठी. तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.